तुम्ही Green Tea पिता? मग तुमच्यासाठी गुड न्यूज आहे. आणि Green Tea नसेल पित तर मग हा व्हिडिओ तुम्ही नक्की पाहायला हवा. Green Tea प्यायल्यामुळे Depressionचा धोका एक्कावन्न टक्क्यांनी कमी होतो असं संशोधनात आढळून आलंय. तर रिसर्चर्सच्या माहितीनुसार Green Tea आणि आपली आवडती कॉफी आपल्याला फक्त अलर्ट ठेवत नाही तर नैराश्यही दूर ठेवण्यास मदत करते. चला आजच्या व्हिडिओमध्ये याबाबत अधिक जाणून घेऊया. पण त्याआधी हा व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. अनेक जण वेट लॉससाठी Green Tea पितात, पण आता याचा नवीन फायदा संशोधकांना दिसून आला. पबमेडमध्ये छापलेल्या रिसर्चनुसार संशोधकांना आढळून आलं की दिवसभरातून चार पेक्षा जास्त Green Tea पिणाऱ्या लोकांमध्ये Depressionची लक्षणं किंवा धोका हा एक्कावन्न टक्क्यांनी कमी होतो. जपानमध्ये करण्यात आलेल्या या संशोधनात पाचशे सदतीस लोकांचा समावेश करण्यात आला होता. तर हा झाला Green Teaचा फायदा. कॉफी लव्हर्सनाही असाच फायदा होतो असं संशोधक म्हणतात. तर रिसर्चर्सच्या माहितीनुसार रोज दोन कप किंवा त्यापेक्षा जास्त कॉफी पिणाऱ्यांमध्ये Depressionची लक्षणं किंवा धोका हा एकोणचाळीस टक्क्यांनी कमी झाल्याचं संशोधकांना आढळून आलंय. तर संशोधकांच्या माहितीनुसार Green Tea किंवा कॅफीनचं जास्त सेवन Depression पासून संरक्षण देऊ शकतं. Green Tea मध्ये मोठ्या प्रमाणात फॉलेट असतं. संशोधकांच्या माहितीनुसार फॉलेटचा Depressionची लक्षणं कमी होण्यासोबतचा संबंध असल्याचं हे संशोधनात आढळून आलंय. संशोधकांनी फॉलेटमध्ये मानसिक आरोग्यासाठी फायदेशीर गुणधर्म आहेत का याबाबतही संशोधन केलंय. तर दोन हजार बावीस मध्ये चीनमधील संशोधकांनी Green Tea आणि Depressionच्या संबंधांबाबत चीनी लोकांमध्ये रिसर्च केला होता. यात Green Teaचं वारंवार सेवन केल्यामुळे Depressionच्या लक्षणांचा धोका कमी झाल्याचं आढळून आलं. चहा प्यायल्यामुळे Depressionचा धोका कमी होतो का यावर बरेच रिसर्च झालेत. पबमेडमध्ये यातील अकरा रिसर्चचा एकत्रित अभ्यास करण्यात आला. संशोधकांच्या माहितीनुसार चहा प्यायल्यामुळे Depressionचा धोका कमी होतो असं संशोधनात आढळून आलं. पण जपानमध्ये करण्यात आलेल्या the Furukawa nutrition and health study रिसर्चमध्ये Green Tea आणि Depressionच्या लक्षणांचा काहीही संबंध आढळून आला नाही. मी अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ हे रिसर्च पेपरचा अभ्यास करून किंवा रिसर्च पेपर वाचून तयार करतो. त्यामुळे तुम्हाला काही वैद्यकीय समस्या असेल तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांना याबाबत नक्की विचारा. हे व्हिडिओ फक्त तुमच्या माहितीसाठी आहेत आणि आणि जगभरामध्ये सायंटिस्ट काय करतायत, कोणत्या कोणत्या विषयांवरती संशोधनं सुरू आहेत, त्यांच्यातून काय संशोधकांना आढळलं, ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तयार करतो. त्यामुळे तब्येत पाणी चॅनल आवडत असेल तर नक्कीच लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक देखील करा.